नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत टरबूजच्या प्लॉटमध्ये. बघू शकता मित्रांनो, खूप हेल्दी प्लॉट आहे आणि खूप चांगला प्लॉट आहे. आपण बघूया या प्लॉटमध्ये कसे टरबूज झालेले आहेत, काय साईज झालेली आहे. हा प्लॉट मित्रांनो अश्वलिंग तोडकर, जे की हवामान तज्ज्ञ, स्वतः यूट्यूबर आणि खूप फेमस असलेले व्यक्तिमत्व आहेत मित्रांनो, यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर बघूया, जाणून घेऊया आपण या टरबूजाची साईज काय आहे. मित्रांनो, ही बघा, ही साईज काय झालेली आहे मित्रांनो. 6 ते 7 किलोपर्यंतची या टरबूजाची साईज आहे. खूप हेल्दी असा प्लॉट आहे मित्रांनो. आपण बघू शकता, खूप चांगली या प्लॉटमध्ये सेटिंग पण झालेली होती मित्रांनो. हा मॅक्स या जातीचा प्लॉट आहे मित्रांनो आणि खूप या प्लॉटमध्ये छान अशी साईज वाढलेली आहे. आपण बघू शकता मित्रांनो, या प्लॉटला कसलाच काही आजार नाही किंवा कोणताच प्रॉब्लेम नाही मित्रांनो या प्लॉटमध्ये. मित्रांनो, या प्लॉटची लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतची पूर्ण आपण माहिती या चॅनलवरती देणार आहोत. आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की मित्रांनो, हे नवीन चॅनल आहे, आपण नवीन चॅनल चालू केलेलं आहे. या चॅनलला नक्की मित्रांनो सपोर्ट करा आणि एका शेतकरी मित्राला, एक शेतकरी पुत्राला मित्रांनो, तुमचं एक छोटंसं सहकार्य म्हणून एक लाल बटन दाबा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला मी असंच शेतीविषयक व्हिडिओ आणत राहीन. धन्यवाद.